तर नमस्कार मंडळी, आपण आलो आहे शेतामध्ये. तर हे आहे आपली केळी, बघू शकता. या केळीला आता 65 दिवसात झालेले आहेत, तरी ही एक 4.5-4 फुटाची झालेली आहे. आज एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, हे बघू शकता. एक छोटीशी भाजी पण निघालेली आहे, चिवची भाजी असे म्हणतात त्याला. सकाळचं एकदम थंडगार असे निसर्गरम्य वातावरण आहे आणि आता आपण ही फवारणी चालू आहे आणि आमचे सदन कास्तकार छोटे सरकार आता फवारणार आहे तिथं. त्यांची फवारणी थोडी वेगळी आहे, स्प्रे नाही आहे, ड्रिंचिंग पद्धतीने देतात.
ड्रिंचिंग आहे.
सर पाणी पडत पाईपासारखं. ठीक आहे, तर चला तुम्हाला तिकडे बाकीचं शेत दाखवून देतो. यामध्ये औषध बनवणं चालू आहे. काय काय टाकलेलं आहे याच्यात?
झिंक, बोरान,
अच्छा, आणखी?
आणखी कॅल्शियम.
अच्छा, चलो ठीक. केळीच्याच बाजूला आपली ही तूर आहे. तुरीची हाईट जवळपास 6 फुटापर्यंत झालेली आहे. काहीच दिवसानंतर याला फूल लागणार आहेत. हे बघा, छोटे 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 सुरुवात होणार आहे. सध्या सुरुवात झाली नाही आहे. इकडे बांधावरती हत्ती गवत पण लावलेलं आहे आणि इथं आहे आपली विहीर. ते एक सस्पेन्सच आहे म्हणा. हे भलं मोठं जे झाड आहे ते कडीपत्त्याचं झाड आहे. हे याचं काय नाव आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तसं मला माहीत आहे पण मी सांगणार नाही. हे आहे आपलं कडीपत्त्याचं भलं मोठं झाड आणि आपली गाडी आहे, बघू शकता. विहिरीला पाणी आहे की नाही हे बघा, पाखरू पण नाही. हो, भरपूर पाणी आहे. चलो ठीक आहे. पपई. तर वरतून कसा एक व्ह्यू आहे तुम्हाला याच्यावरती चढून दाखवतो. एक मिनिट. असं थोडं वरतून व्ह्यू दिसत आहे. ते झाडाला छोटे छोटे लिंब लागलेले आहेत. हे बघा, छोटे छोटे लिंब. याला ठेवणार आहे आपण पॉकेटमध्ये. सीताफळ पण आहे, ते बघू शकता आपल्या शेतामधले. हे काही हळदी आहे, हळदचे झाडं लावलेले आहे आणि ते जांभळाचं झाड आहे, बघू शकता किती सुंदर आहे. आणि इथून आपल्याला मंदिर सुद्धा बघायला मिळते. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.